पुणे लोकसभा निवडणुकीत पस्तीस उमेदवार निवडणूक लढवत आहेत. त्यातील काही अपक्ष उमेदवारांची बैठक आज सलीम बागवान यांच्या निवासस्थानी बोलावण्यात आली होती. या बैठकीत अपक्ष उमेदवारांपैकी एक अपक्ष उमेदवार पुणे लोकसभा निवडणुकीत देण्याबाबत चर्चा झाली. उर्वरित अपक्ष उमेदवारांची चर्चा करून सहा तारखेपर्यंत निर्णय घेतला जाईल, असं बैठकीत सांगण्यात आलं. तसेच कॉमन मिनिमम प्रोग्राम कसा करावा यावर देखील चर्चा करण्यात आली. याबाबत लवकरच अंतिम निर्णय कळवण्यात येईल, असे देखील सांगण्यात आले आहे.
मी डॉक्टर सलीम बागबान, इंडियन इंडिपेंडंट फ्रंटचा आता आम्ही घोषणा केलेली आहे आणि जेवढे इंडिपेंडंट कॅन्डिडेट आहे ते आमचा आमचा एक फ्रंट तयार झालेला आहे आणि याच्यामध्ये म्हणजे फ्रंटमध्ये एक उमेदवार आम्ही सगळे अठ्ठावीस इंडिपेंडंट कॅन्डिडेट मिळून एक इंडिपेंडंट कॅन्डिडेटला लोकसभेसाठी, पुणे लोकसभेसाठी उमेदवार आम्ही उद्या जाहीर करणार आहे.
मी अपक्ष उमेदवार बाबा सलीम सय्यद, सलीम बाबा सय्यद या नावाने परिचित आहे. आज आमच्या पुणे शहरामध्ये जवळपास अठ्ठावीस उमेदवार या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. आज आम्ही आमचे परममित्र सलीमभाई बागवान यांच्या घरी आज विशेष करून सर्व अपक्ष या ठिकाणी जमा झालो. भारताच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि महाराष्ट्राच्या परिवर्तनासाठी आपण काय करू शकतो, काय नाही, यासाठी पुणे शहरातील जवळपास दहा ते पंधरा अपक्ष आज आम्ही एकत्र आलो आणि आम्ही आमच्या परीने आज जवळजवळ पंधरा उमेदवार आज आम्ही जमा होऊन या ठिकाणी जाहीर करणार आहे की की पुणे शहरातनं आपल्याला उमेदवार कसा पाहिजे, नागरिकांचे प्रश्न कसं सोडवणारा आणि ते प्रश्न कसं लोकसभेमध्ये मांडणारा जो निष्ठावंत आणि परिपक्व असा नेता असेल त्या नेत्याला आपल्याला पुणे शहरातनं लोकसभेमध्ये पाठवायचं आहे. त्यासाठी आम्ही सर्व अपक्षांनी या ठिकाणी निर्धार केलेला आहे सर्वांनी की आपल्याला एक प्रतिनिधी आणि एक एक खासदार पुणे शहरातनं पाठवायचा आहे. याबाबत आमची बैठक आहे, आमची बैठक चालू आहे. या आज जवळजवळ जवळपास तुम्हाला एक बारा तासामध्ये तुम्हाला आमचा निर्णय या ठिकाणी पत प्रसारमाध्यमातून कळून जाईल की पुणे शहरामध्ये आम्ही कुणाला पाठिंबा देणार आहे. लवकरच आपल्यासमोर आमचा प्रतिनिधी अठ्ठावीसमधनं एक जण लवकर तुमच्या भेटीला येणार आहे. आपला साथ, आपला आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी असून द्या, ही तुमच्याकडे अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय.